रात्रीचे 10:30 वाजले होते. पोलीस स्टेशनमध्ये फक्त 2 कॉन्स्टेबल होते, गणपत आणि तुकाराम, आणि 15-16 वर्षांची एकटी mathura. महाराष्ट्रातल्या mathura नावाच्या एका आदिवासी मायनर मुलीवर 2 कॉन्स्टेबल्सनी रेप केला, पण कोर्टाने मात्र त्यांना निर्दोष सोडलं. यात मथुरालाच दोष देण्यात आला आणि हा निर्णय एकदा नाही दोनदा देण्यात आला. सुप्रीम कोर्टाने सुद्धा तोच निर्णय दिला. आंदोलनं झाली, निषेध झाले आणि त्यानंतर नवीन कायदे निघाले खरे, पण मथुराला न्याय मिळाला का? जाणून घेऊया आजच्या रेड डायरीमध्ये. 1972ची ही घटना आहे. गडचिरोलीच्या देसाईगंज गावात mathura राहायची. वय होतं 15-16 वर्ष. त्यावेळेस मुलींच्या शिक्षणासाठी वगैरे सोयी नव्हत्या आणि तेवढी लोकांमध्ये जागरूकता सुद्धा नव्हती. त्यात mathura आदिवासी मुलगी, आई वडील नव्हते, त्यामुळे ती तिच्या भावाकडे राहायची आणि घर खर्चाला हातभार लागावा म्हणून ती एका नुशी नावाच्या बाईच्या घरात घरकाम करत होती. तेव्हा नुशीचा भाचा अशोकशी मथुराची ओळख झाली आणि दोघंही प्रेमात पडले. तो आदिवासी समाज होता. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्राच्या काही भागातल्या आदिवासी समाजात एक प्रथा आहे, ज्यात एखादं कपल लग्न न करताही एकत्र राहू शकतं, जेणेकरून लग्न करण्यासाठी ते एकत्र पैसे कमवू शकतात. हीच प्रथा mathura आणि अशोकने सुद्धा पाहिली आणि दोघे एकत्र राहू लागले. त्यामुळे संपूर्ण गावाला त्यांच्या या नात्याबद्दल माहीत होतं. अशोकच्या घरून सुद्धा त्या नात्याला परवानगी होती, पण मथुराच्या भावाला हे नातं मान्य नव्हतं. त्याने अशोकच्या विरोधात पोलिसात कंप्लेंट केली की अशोक मथुराला जबरदस्ती त्याच्या घरात ठेवतोय आणि त्याच्या घरातले तिला त्रासही देत आहेत. या कंप्लेंटनंतर 26 मार्च 1972ला mathura आणि अशोक आणि दोघांच्याही घरातल्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं गेलं. थोडीफार चौकशी केली आणि त्यांना घरी पाठवलं, पण मथुराची अजून चौकशी करायची आहे असं सांगून तिला तिथेच थांबवून घेतलं. रात्रीचे 10:30 वाजले होते. पोलीस स्टेशनमध्ये फक्त 2 कॉन्स्टेबल होते, गणपत आणि तुकाराम, आणि 15-16 वर्षांची एकटी mathura. पोलीस स्टेशनचा दरवाजाही बंद केला आणि लाईट्सही बंद केल्या. गणपतने मथुरावर रेप केला आणि तुकाराम जास्त नशेत असल्यामुळे तो काही करू शकला नाही. दोघांनी मथुराला धमकावलं आणि सोडलं. mathura फाटलेल्या साडीत पोलीस स्टेशनमधून बाहेर आली. गरीब आणि लहान मुलगी काय बोलणार असं त्यांना वाटलं, पण mathura गप्प बसली नाही. तिने सगळा घडला प्रकार गावातल्यांना सांगितला आणि गावकरी पोलीस स्टेशन जाळण्याची धमकी देत आंदोलन करू लागले. तेव्हा हेड कॉन्स्टेबलने त्यांची कंप्लेंट लिहून घेतली.
चंद्रपूरच्या सेशन कोर्टात हा खटला चालला. मथुराची टू फिंगर टेस्ट करण्यात आली आणि या टेस्टवरून mathura हॅबिच्युअल टू सेक्स असल्याचं कोर्टाने सांगितलं. आता ही टू फिंगर टेस्ट जी आहे ती मुळात सायंटिफिकली चुकीची टेस्ट आहे, त्यामुळे आता ही टेस्ट भारतातच बॅन केली आहे. अशा टेस्टच्या आधारावर हा निर्णय दिला होता. त्याचबरोबर मथुराला कोर्टात एक प्रश्न विचारण्यात आला होता की गणपत आणि तुकारामने हाताने तुझं तोंड बंद केलं होतं, तर मथुराने नाही असं सांगितलं. यावरून या सगळ्या प्रकारात मथुराचा कन्सेंट होता, त्यामुळे हा रेप नव्हता असं सांगून जून 1974 मध्ये चंद्रपूर सेशन कोर्टने गणपत आणि तुकाराम यांना निर्दोष सोडलं. त्यानंतर मुंबई हायकोर्टात ही केस गेली आणि 12 ऑक्टोबर 1976ला मुंबई कोर्टाने सेशन कोर्टाचा हा निर्णय रद्द करून गणपतला 5 वर्षांची आणि तुकारामला 1 वर्षाची शिक्षा दिली. त्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टात अपील केलं गेलं. तेव्हा सप्टेंबर 1979 मध्ये सुप्रीम कोर्टाचे जज जसवंत सिंग, कैलाशराम आणि कौशल यांनी पुन्हा गणपत आणि तुकाराम यांना निर्दोष सोडलं. त्यांनी या निर्णयात सांगितलं की मथुराने कोणताही आवाज केला नाही, म्हणजे तिचा कन्सेंट होता. तिच्या शरीरावर जखमा नव्हत्या, म्हणजे तिने कोणताही स्ट्रगल केला नव्हता, म्हणजे तो बलात्कारच नव्हता. एवढंच नाही तर टू फिंगर टेस्टच्या रिपोर्टनुसार mathura ही हॅबिच्युअल टू सेक्स होती, त्यामुळे तिनेच दोघांना सिड्यूस केलं असावं. पुन्हा सांगते, हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला होता, म्हणजे पुढे मथुराला न्याय कधीच मिळाला नाही. पण या निर्णयामुळे सगळेच संतापले होते. त्यामुळे मथुराची केस लढलेल्या वसुधा धागमवार यांनी उपेंद्र बक्षी, रघुनाथ केळकर आणि लतिका सरकार या लॉ प्रोफेसर्सना घेऊन सुप्रीम कोर्टाला ओपन लेटर लिहिलं. हा तो काळ होता जेव्हा सोशल मीडिया वगैरे प्रकार नव्हता आणि डिजिटल मीडियासुद्धा तेवढा डेव्हलप नव्हता, त्यामुळे कोणाला जास्त या प्रकाराबद्दल माहीत नव्हतं. पण एकदा पाकिस्तानच्या डाऊन या न्यूजपेपरमध्ये mathura रेपबद्दल आणि ओपन लेटरबद्दल लिहून आलं तेव्हा इंडियन मीडियाचं याकडे लक्ष गेलं. त्यावेळेस 8 मार्च 1980ला दिल्ली, मुंबई, हैदराबाद, नागपूर सारख्या भागात महिलांनी आंदोलनं केली, पण तरी त्याचा काहीच परिणाम झाला नाही. पण शेवटी 1983 मध्ये भारत सरकारला कायद्यात बदल करावेच लागले. जेव्हा क्रिमिनल लॉ ॲक्ट 1983 बनवलं गेलं, त्यात इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1872 मध्ये एक नवीन सेक्शन 114A add करण्यात आलं, ज्यात जर एखाद्या विक्टीमने सांगितलं की त्याचं किंवा तिचं कन्सेंट नव्हतं तर कोर्टाला मानावं लागेल. त्यानंतर IPC section 376 मध्ये सुद्धा ABCD असे सेक्शन्स ॲड करण्यात आले, ज्यात कस्टडियल रेप म्हणजे एखादा पोलीस, गव्हर्नमेंट ऑफिसर, महिला बाल संस्था किंवा हॉस्पिटलचा मालक यांनी जर त्यांच्या कस्टडीमध्ये असलेल्याचा रेप केला तर त्याला कमीत कमी 10 वर्षाची शिक्षा होईल.
त्यानंतर mathura rape case नंतर अजून मोठा झालेला बदल म्हणजे कॅमेरा रेप ट्रायल. यात विक्टीमला कोर्टात चार चौघात येऊन साक्ष देण्याची गरज नाहीये. त्याचबरोबर या केसमध्ये mathura हे विक्टीमचं खरं नाव होतं, पण त्यानंतर रेप विक्टीमची ओळख गुप्त ठेवण्याची सुद्धा सक्ती केली गेली. ज्या मथुरामुळे हे बदल झाले त्या मथुराने देसाईगंज सोडलं, नाव बदललं आणि आता ती तिच्या नवऱ्यासोबत आणि 2 मुलांसोबत एका मातीच्या घरात राहते. कायदे बदलले, कठोर झाले, पण रेपचं प्रमाण कमी झालंय का? तर नाही. मग अजून काय बदल करण्याची गरज आहे? तुमचं मत कमेंटमध्ये मांडा आणि HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.